आहें। आहों से पत्थर पिघलेगा, इस धोखे में मत रहना. आहों से पत्थर पिघलेगा, इस धोखे में मत रहना. और कहीं तुम्हें इंसाफ मिलेगा, इस धोखे में मत रहना. पंचवीस वर्ष झाले ना तुम्ही परेशान आहे. आहों से पत्थर पिघलेगा, इस धोखे में मत रहना. और कहीं तुम्हें इंसाफ मिलेगा, इस धोखे में मत रहना. भारत के जर्रे जर्रे में हमारा भी हक है यारो, मगर कोई बुला बुला के देगा, इस धोखे में मत रहना. संघर्ष केल्याशिवाय अधिकार मिळत नाही, संघर्ष केल्याशिवाय हक्क मिळत नाही. आणि संघर्ष कसा करायचा हे आम्हाला आमच्या महापुरुषांनी शिकवलं, दाखवलं, करून दाखवलं. त्या सगळ्या महापुरुषांच्या चरणी वंदन करतो. आज बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार, वार्ड क्रमांक एकशे बावन्न चे अधिकृत उमेदवार आदरणीय लहू बापू कांबळे यांच्या जाहीर सभेसाठी आपण सगळेजण उपस्थित आहात. या सभेमध्ये उघडपणे जे सभेमध्ये बसलेले आहेत ते सगळे आणि लहूदादांना पंधरा तारखेला मतदान करणारा, पण मला तिकडे बोलू नका, पंधराला तुमचंच काम करेल असं सांगणारे माझा आवाज इथपर्यंत जातो त्या सगळ्या सिद्धार्थ कॉलनीतल्या एकशे बावन्नच्या नागरिकांना, बंधू भगिनींना मानाचा जय भीम, जय शिवराय. आज राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती आहे. मोठ्या संख्येने आमच्या आया बहिणी माय माऊल्या इथे सभेमध्ये बसलेल्या आहेत. मी जिजाऊ जयंतीच्या देखील तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्रातील या मुंबई शहरामध्ये सगळीकडे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. बहुजन समाज पार्टी या मुंबई शहरामध्ये शहात्तर उमेदवार घेऊन उभी आहे आणि या शहात्तर उमेदवारांमध्ये एकशे बावन्न नंबर मध्ये आमचे लहू कांबळे उभे आहेत. तुम्हाला मी सांगतो, लहू कांबळेंना तुम्ही इथे लहानाचं मोठं होताना पाहिलं, जे वय वडीलधारे मंडळी आहेत त्यांना माहिती आहे. लहू कांबळेंना इथं तुमच्या संघर्षामध्ये, तुमच्या आंदोलनासाठी लढताना पाहिले. लहू कांबळेंना तुमच्या झोपड्या पडण्याची वेळ जेव्हा येते, झोपड्या पाडायला जेव्हा येतात तेव्हा पहाडासारखा हा माणूस उभा राहताना तुम्ही पाहिलं आहे. आणि जर हा माणूस काही सत्ता हातात नसताना एवढं सगळं करू शकतो, तर नगरसेवक जर लहू कांबळे झाले तर तुमच्या झोपड्या पाडण्यापेक्षा तुमच्या झोपड्या पाडताना तुमच्या अधिकारांचं हनन करताना हजार वेळा विचार करावा लागेल शासन प्रशासनाला. आणि म्हणून आम्ही आमची जबाबदारी पार पाडली. आम्ही उमेदवार देताना तुमची लढाई लढण्याची हिंमत असणारा, तुमची लढाई लढण्याची ताकद असणारा आणि तुमची लढाई लढण्याची इच्छा असणारा, तुमच्यातला ज्याला सिद्धार्थ कॉलनीचा प्रॉब्लेम काय हे माहीतच नाही, सिद्धार्थ कॉलनीमध्ये जे राहतच नाही, टॉवर मध्ये राहणाऱ्या माणसाला सिद्धार्थ कॉलनीतलं दुखणं समजणार नाही. माय मावल्यांनो, बांधवांनो, हे लक्षात घ्या. आणि मला कोणीतरी बोलता बोलता सांगितलं की या एकशे बावन्न वॉर्ड मधलं सगळ्यात जास्त मतदान सिद्धार्थ कॉलनीमध्ये आहे, पण सिद्धार्थ कॉलनीचा कधीच नगरसेवक इथं झाला नाही. पंचवीस वर्षापूर्वी झालाय, मागच्या पंचवीस वर्षात कधीच झाला नाही. बहुजन समाज पार्टीने तुम्हाला संधी दिलेली आहे. मागच्या पंचवीस वर्षात जे झालं नाही ते दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही करून दाखवायचं आहे. लहू कांबळे तुमच्या वस्तीतला माणूस नगरसेवक म्हणून इथून निवडून गेले पाहिजे. मी हे सगळं का सांगतोय? का बहुजन समाज पार्टीचा माणूस तुम्ही निवडून द्यायचा आहे? का बहुजन समाज पार्टीच्या हत्तीवर तुम्हाला मतदान करायचं आहे? आंबेडकरी आंदोलनाचा हा बालेकिल्ला आहे सिद्धार्थ कॉलनी. या सिद्धार्थ कॉलनीतून आंदोलनाची सुरुवात होती झालेली या मुंबई शहराने पाहिलेली आहे. आणि त्या आंबेडकरी आंदोलनाच्या बालेकिल्ल्यात बाबासाहेबांचा हत्ती नाही तर निवडून कोण यावं? आणि म्हणून तुमच्या समोर, तुम्हाला तुमच्या समोर आम्ही बाबासाहेबांचा हत्ती, बाबासाहेबांचा निळा झेंडा आणि बाबासाहेबांच्या विचारावर चालणारा माणूस उमेदवार दिलेला. जबाबदारी आता तुमची आहे. अनेक लोकांना महाराष्ट्रामध्ये असं वाटतं की काँग्रेस खूप मोठी पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी खूप मोठी पार्टी आहे, राष्ट्रीय पक्ष आहे. एकीनं पन्नास वर्ष सत्ता केली आणि एक गेल्या अकरा वर्षापासून देशाच्या सत्तेत आहे. काँग्रेस देशातली मोठी पार्टी असेल, भाजपा देशातली मोठी पार्टी असेल, पण तुम्हाला मी सांगतो, गर्वानं अभिमानानं छाती ठोकपणे सांगतो का तुमच्या माझ्या बापाची हत्ती निशाणी घेऊन चालणारे बहुजन समाज पार्टी या देशातली तिसऱ्या नंबरची राष्ट्रीय पार्टी आहे.
होतंय माहित तुम्हाला? तिसऱ्या नंबरची राष्ट्रीय पार्टी बाबासाहेबांच्या विचाराची पार्टी आहे, माहिती होतं का आतापर्यंत? सांगतच नाही, सांगतच नाही. काँग्रेस, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मनसे याच्या पलीकडे महाराष्ट्राचं राजकारण जाऊ द्यायला तयार नाही. राहू राजकारण जाऊ द्यायला तयारच नाही. ते न झाल्यामुळं या मुंबई शहरातल्या, या महाराष्ट्रातल्या समस्या कधीच सुटल्या नाही. अरे काय गुन्हा आहे आमचा तुम्ही सांगा. आम्ही भारताचे नागरिक नाही, आम्ही या देशाचे नागरिक नाही. तुमच्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये आजही गटारच्या नालीमधून पाणी कधी वर येईल नाही, आपल्या घरात घुसेल ही भीती वाटते तुम्हाला, वाटते की नाही? हाच प्रॉब्लेम घाटकोपरच्या रमाबाई नगरमध्ये, हाच प्रॉब्लेम कामराज नगरमध्ये, हाच प्रॉब्लेम धारावीमध्ये, हाच प्रॉब्लेम सगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये. हा प्रॉब्लेम झोपडपट्ट्यांमध्येच का होतो याचा विचार करणार नाही की कधी? याचा विचार आम्ही कधी करणार आहोत की नाही? आमच्या नळाचे प्रश्न असतील, आमच्या पाण्याचे प्रश्न असतील, शौचालयाचे प्रश्न असतील, आमच्या शिक्षणाचे प्रश्न असू देत किंवा आरोग्याचे प्रश्न असतील, सगळ्या ठिकाणी बोंबाबोंब. काल परवा मनसेचे लोक आणि शिवसेनेचे लोक एकत्र झाले आणि मुंबईतल्या लोकांना आवाहन करायला लागले की महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र येतोय, मराठी भाषेच्या हितासाठी एकत्र येतोय. या सिद्धार्थ कॉलनीमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक मराठी नाहीत का? या रमाबाई नगरमध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये, धारावीमध्ये मराठी लोक नाहीत का? आणि जर हे मराठी लोक आहेत तर गेल्या पंचवीस वर्षामध्ये तुम्ही राज्य करताय महानगरपालिकेवर शिवसेनेच्या. पंचवीस वर्षात तुम्हाला आमचे प्रॉब्लेम दिसले नाही. आता निवडणुका आल्याच म्हणून मराठीचा पुळका. आम्ही पण मराठी आहोत, आम्ही पण मराठी आहोत. मग आमच्या प्रॉब्लेम तर तुम्हाला दुखणं सोयीर सुद्धा काहीच कसं नाही वाटत बाबा. दुसरीकडे भारतीय जनता पार्टी आज शिवसेनेच्या मागे लागली, शिवसेनेला बोलते की हे शिवसेनेच्या विरोधात भाषण करतात, शिवसेनेवर टीका करतात भारतीय जनता पार्टीवाले. पण पंचवीस वर्ष महानगरपालिकेत त्याच शिवसेनेसोबत हे देखील सत्तेत होते. काय अधिकार आहे यांना बोलायचा? कोणालाही काही अधिकार नाही, पण तरीही ते बोलतात, कारण आम्ही त्यांना प्रश्न विचारत नाही.
प्रश्न विचारत नाही. आमच्या नळाला पाणी आलं नाही की आम्ही आंदोलन करतो, मोर्चा काढतो. आमच्या सडका खराब असल्या, रस्ते खराब असले, नाल्या बंद पडल्या, गटारे तुंबले, संडास साफ झाले नाही की आम्ही मोर्चे काढतो. पण येणाऱ्या पाच वर्षांनी जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुका येतात, आमचे सगळे लोक त्यांनाच पुन्हा मतदान करतात. अरे जे लोक तुमचं कोणतीच प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला तयार नाही त्यांना किती दिवस मतदान करून बोकांडी बसून घेणार आहोत आपण? त्यामुळे आम्ही या मनसे असू दे, शिवसेना असू दे, भारतीय जनता पार्टी असू दे, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी काँग्रेस असू दे, या सगळ्यांच्या विरोधात एकटा मतदार, एकटा आमचा उमेदवार उभा आहे. तुम्ही निवडणुकीतल्या उमेदवारांच्या गोष्टी बघा, एकही पक्ष एकटा लढत नाहीये. कोणाची ना कोणाची, कोणाशी ना कोणाशी युती आहे. या निवडणुकीला सामोरं जायचं, स्वतःच्या ताकदीवर सामोरं जायची कोणाची हिंमत नाहीये. आणि बाबासाहेबांचा हत्ती घेऊन तुमच्या सगळ्या लोकांच्या हिमतीवर ही बहुजन समाज पार्टी एकटी या निवडणुकीत उभी राहिलेली आहे. जबाबदारी आता तुमची आहे की या निवडणुकीमध्ये एकमेकांच्या हातात हात घालून लढणाऱ्या या लोकांना, ज्यांनी काही केलं नाही, हे असे पैदा करून ठेवले. वस्त्या वस्त्यांमध्ये जवान पोरं आज घरी जेवत नाही. पोरं सगळे रात्री जेवायला बाहेर घेतले घेऊन दिले जातात. पोरं नासवण्याचं काम चालू आहे, रात्री जेवायला घालतात, दारू पाजतात. निवडणुकीच्या काळामध्ये तुमची आमची मतं घेण्यासाठी पैसे देतात. पैशाने जमलं नाही तर धमकी देऊन आमची मतं लुबाडण्याचा प्रयत्न करतात. माझा प्रश्न आहे तुम्हाला, सिद्धार्थ कॉलनीतल्या या एकशे बावन्न वार्डाच्या माणसांना, गुंडा पुंडांना घाबरून तुम्ही तुमचं दबावात येणार आहे कोणाच्या? गुंडांना घाबरणारे तुम्ही लोक आहात का? गुंडांना घाबरणारे तुम्ही लोक आहात का? अरे जर गुंडांना, आम्हाला गुंडांना भीती वाटत नाही आम्हाला गुंडांची, मग दुसरा प्रश्न विचारतो. निवडणुकीच्या काळामध्ये मतदान आम्ही घाबरून जर दिलं नाही तर मतदान विकत घेण्याचा प्रयत्न करतात. निवडणुकीच्या रात्री पैसे वाटतात, हजार पाचशे दोन हजार काय जे असतील ते देतात आणि आमच्या मतं विकत घेण्याचा प्रयत्न करतात. पैसे देऊन मतं विकत घेण्याचा प्रयत्न करतात. या मतं विकत घेणाऱ्या पक्षांना आम्ही मतदान करणार आहोत का, हा प्रश्न आहे. बाबासाहेबांना मानणाऱ्या माणसांना माझा प्रश्न आहे, बाबासाहेब जर सांगतात की आमच्या मताची किंमत आमच्या आई बहिणीच्या इज्जतीसारखी आहे, आई बहिणीच्या इज्जतीचा जर आम्ही सौदा करू शकत नाही तर बाबासाहेबांनी रक्ताचं पाणी करून मिळवून दिलेल्या मताचा सौदा करण्याचा आम्हाला काय अधिकार नाही. स्वाभिमानानं बाबासाहेबांच्या हत्तीचं बटन दाबायचं आहे. काय देतात ओझाले मत घेतात नाही, विकत घेतात ना. पाचशे रुपये, हजार रुपये मत. चिकन खाता, मटन खाता तुम्ही? हा काही प्रश्न विचारायची गरज नाही इथं, हा प्रश्नच विचारायची गरज नाही. खाता ना चिकन? काय किलो आहे? किती रुपये किलो आहे चिकन? चिकनचा भाव काय पटकन सांगा मला, पुढच्या सभेला जायचं. माझ्याशी बोलत राहिले तुम्ही बोले. किती रुपये किलो आहे बाबा चिकन? दोनशे रुपये किलो. बापरे, दोनशे ऐंशी आहे. आणि गावठी? गावठी पाचशे रुपये कमीत कमी, बरोबर? एवढीशी एक किलोची कोंबडी, एवढंसं मुंडका तिचं आणि इतकुसा त्याच्यात भेजा, ती एक किलो कितीत मिळते? पाचशे रुपयात गावठी असली तर, आणि साधी असली तर दोनशे ऐंशी रुपये, तीनशे रुपये. आणि निवडणुकीच्या काळात हा शंभर किलोचा सांड हजार रुपयात विकला जातो. शंभर किलो वजनाचे जर हजार मिळत असतील, एका किलोचा भाव किती आहे माझा? मग लावा हिशोब. जर एक हजार रुपयामध्ये हा शंभर किलोचा माणूस मतदान विकत असेल तर एका किलोचा भाव किती होतो? किती होईल भाव? दहा रुपये. एक किलोचे दहा रुपये. त्या कोंबडीपेक्षा आमची अवकात खराब आहे मग इलेक्शन मध्ये विकणाऱ्या लोकांची. हा स्वाभिमानाचा लढा आहे, हा स्वाभिमानाचा संघर्ष आहे. आणि हा स्वाभिमानाचा लढा आम्ही विकल्या जाऊन नाही तर आम्ही स्वाभिमानाने आमच्या माणसाच्या सोबत, उमेदवाराच्या सोबत राहून आम्हाला पूर्ण करावा लागेल. बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी चार चार लेकरं आपली आमच्यासाठी वाया घालवली, वारलीत. रक्ताचं अश्रू बाबासाहेबांनी रडले, रमाई रडली. तेव्हा कुठे तुमच्या आमच्या अंगात चांगले कपडे, गळ्यात सोनं नाणं आलं, जीवन जगायची संधी मिळाली. तो बाबासाहेबांचा हत्ती आहे. धन्य आहेत मान्यवर कांशीरामजी बहुजन समाज पार्टी स्थापन केली आणि देशातली राष्ट्रीय पार्टी बनवली, तिसऱ्या नंबरची राष्ट्रीय पार्टी बनवली. आणि बहन मायावतींनी कांशीरामजींच्या वीस वर्षानंतर देखील आजही बहुजन समाज पार्टीचा तिसऱ्या नंबरचा राष्ट्रीय दर्जा कायम ठेवला. कोणाला काही वाटत असेल, देशातल्या सगळ्या आंबेडकरवाद्यांना हे माहिती आहे की आंबेडकरी राजकारणाचा सगळ्यात मोठा पक्ष जर कुठला असेल तर तो बहुजन समाज पार्टी.
बहुजन समाज पार्टीचा उमेदवार तुमच्यामध्ये उभा आहे, या हत्तीचा उमेदवार तुमच्यासाठी उभा आहे. आणि तुम्हाला मी आव्हान, अपील, विनंती करायला आलेलो आहे की मागच्या पंचवीस वर्षातला इतिहास, मागच्या पंचवीस वर्षातलं तुमचं दुखणं, वेदना जर दूर करायच्या असतील तर एसआरएचा इथं काय घोळ झालेला आहे, एसआरएच्या झोपड्या पंचवीस वर्षापासून रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली तुमच्या कशा काय खोय खंडोबा चालू आहे तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहिती आहे. त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही संघर्ष समिती स्थापन केली. संघर्ष समिती संघर्ष करेल, परंतु न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सत्तेत असणं गरजेचं आहे आणि सत्तेत जाण्याचा मार्ग बहुजन समाज पार्टी आहे. आज महानगरपालिकेच्या सत्तेत जर गेलो तर विधानसभेत आणि पार्लमेंटमध्ये जायला आम्हाला रस्ते मोकळे होतील. हा एवढा महत्वाचा विषय आहे. ही लहान सहान निवडणूक समजू नका. तुमच्या सिद्धार्थ कॉलनीवर कोणा कोणाचा डोळा आहे मला चांगलं माहिती आहे. तुमच्या सिद्धार्थ कॉलनीच्या पुनर्विकासाचं काय राजकारण आहे ते मला माहिती आहे. त्या पुनर्विकासाच्या नावाखाली बिल्डरला जागा दिल्या, बिल्डरनं भाडं दिलं नाही, लाईट बिल लाईट बिल भरण्यासाठी लोकांना कर्ज काढावं लागतं. ही तुमची वाईट अवस्था आहे. या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी, या सगळ्यातून मुक्त होण्यासाठी, या सगळ्यांना वाचा फोडण्यासाठी बाबासाहेबांचा हत्ती तुमच्या समोर आहे आणि बाबासाहेबांच्या हत्तीवर लहू कांबळे नावाचा तुमचा माणूस निवडणुकीला उभा आहे.
क्या बात है! लहू कांबळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. लहू साहेब आगे बढ़ो.
हा जोश, ही ताकद, ही ऊर्जा, हे धाडस, ही हिंमत जी बाबासाहेबांकडून आम्हाला मिळालेली आहे ती कोणत्याही परिस्थितीत पंधरा तारखेपर्यंत टिकून ठेवायची, टिकून ठेवायची.
पाला गेला पाला नाना लहू कांबळे.
आणि काय करायचं पंधरा तारखेला तुम्हाला मी सांगतो, आंदोलन मोर्चे करून आता तुम्ही दमलेले आहे सगळे, काही हाती लागलेलं नाही. पण नहन महानगरपालिकेत जाऊन जर आमचा माणूस बसला तर या सगळ्यांच्या पुंग्या टाईट करून पाहिजे तो काम विकासाचं करून आणू शकतो.
क्या बात है!
अरे काही नसताना जर हा माणूस झोपडी वाचू शकतो, तुमची झोपडपट्टी वाचू शकतो, समस्या सोडवू शकतो, आता ताकद आल्यावर लहू कांबळे काय करतील हे तुम्ही सांगण्याची गरज नाही मला तुम्हाला.
शून्य पडले, शून्य शून्य पडले सगळे, सगळे शून्य पडले.
सकाळी सहा वाजता उठायचं, झोपेतून आंघोळ करायची, जेवण करायचं आणि सात वाजता आपापल्या पोलिंग बूथवर जायचं प्रत्येकाने. सगळे पोलिंग बूथचे कार्यकर्ते राज असे निवडा की जे दिवसभर इमानदारीने काम करतील. तुम्ही उपास तापास करता की नाही कधी?
बटन आपलं
नाही, हा प्रश्न विचारण्याची कारण करत नसाल असं वाटतं मला.
नाही, नाही,
उपास तापास करता की नाही? मी सांगितलं तर कराल का?
अरे चांगला फायदा होतो आहे का माझा? उपासाला फायदा होतो का जीवनात? बघा, उपास तापास केलं तर पोट चांगलं होतं की नाही? त्या दिवशी पोट मोकळं राहतं ना, शरीराला फायदा होतो की नाही? तेवढ्यासाठी तर करा. तेवढ्यासाठी नसेल करायचं तर मी काय सांगतो ते ऐका. आम्ही चार चार वेळा उत्तर प्रदेशमध्ये मायावतीजींनी, बहीणजींनी हत्ती निशाणीची सरकार आणली, मुख्यमंत्री म्हणून दाखवलो चार वेळा. जग गर्वाने सांगतो आम्ही महाराष्ट्र, आमचं नगरसेवक येत नाही निवडून, पण आम्ही गर्वाने सांगतो बहीणजीने चार चार वेळा आणलं. आपण त्या हवे हवेत गप्पा करून थोडी आणले. मतदानाच्या दिवशी उत्तर प्रदेशचे बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते सकाळी सहा वाजता जेवण करून घराच्या बाहेर पडतात, सात वाजता आपापल्या बूथवर जातात, स्वतःच मतदान पहिले करतात आणि नंतर आमच्या बूथवरच्या सगळ्या लोकांचं मतदान हत्ती निशाणीला कसं पडेल दिवसभर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्या मतदान पाडून घेतात. मतदान झाल्यानंतर मशीन सील होतात की नाही ते बघतात. सील झालेल्या मशीनी व्यवस्थित स्ट्रॉंग रूम मध्ये नेऊन ठेवल्या जातात की नाही ते पाहतात आणि नंतर घरी येऊन जेवण करतात, आपापल्या घरी येऊन. तेव्हा सरकार बनते तिथं. या पंधरा तारखेला तुम्ही आम्ही सगळेजण सकाळी उपास धरणार आहोत. जर लहू कांबळेंना निवडून आणायचं असेल तर ही मेहनत करावी लागेल. कोण तयार आहे मला सांगा हात वर करून. अरे इतके लोक जर तयार असेल तर कोण मायचा लाल या लहू कांबळेला हरवून दाखवणार असं सांगा मला. ही ताकद पंधरा तारखेला एका एका मताच्या बटनात दाबल्यानंतर दिसली पाहिजे. सोळा तारखेला या सिद्धार्थ कॉलनीच्या चेंबूर मधून विजयाची मिरवणूक निघाली पाहिजे, हा आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.